अरे तुमचे संस्कार तुमच्या बोलण्यात तुमच्या वागण्यात तुम्ही वाग काय पात्रतेची माणसं आहात ती कळत मला वाटतं ज्या माझ्या वडिलाची तुझ्या जा आजाने जा सुपारी देऊन हत्या केली त्यांचा उल्लेख जर तू माझा बाप करीत तुझ्या इतकी नालाय गावलात कुठली दुसरी असू शकत नाही हे सुद्धा मला या ठिकाणी सांगायचं आणि हो। आम्ही संयमी आहोत आमच्या आईबापाने चांगले संस्कार केलेत म्हणून आम्हाला तुम्हाला त्या पक्षेत उत्तर देता येत नाही पण एवढं तुम्हाला सांगतो की तुम्ही एक पवनराजे जरी संपवला असतील तर त्याच ताकदीचा दुसरा पवनराजे तुमच्या छताडावर या उमराजेने उभा केलाय त्यामुळे त्या नाही नाहीत पैशाच्या माझा बोलायचं नाही आणि चाळीस वर्ष तुम्ही जे स्वप्न दाखवता ना शिवकरांना पंचेचाळीस वर्ष मंत्री असताना मला बार्शी त्याच लोकांना विचारायचंय बार्शी तालुका आहे दाराशिव काय मग आडच पणची मोठी पाहिजे होती दारा ची का बारशीची हाय काळे कुत्र हाय का हा आणि इकडं बारशी मग कसं दारा शिवसारखा कसं करायचं का बारशीचा तुम्हाला उघड आहे मला लय बोलायची सांगायची गरज नाही म्हणून बांधवांत आता शेवटचा विषय आहे ये विषय मला तुमच्या सगळ्याच्या समोर मांडायचा आहे की बही और बहिणो ना खाऊंगा ना नाही ना खाने दूंगा लेकिन जो भी ज्यादा से ज्यादा खाने वाला है उसको साथ में लूंगा सन्मान्य आज दादा पवार हजार करोड का घोटाला कोणी कोण बोललो मी बोललो का मोदी मोदी साहेब आमचा तुमच्यावर विश्वास होताच ना पण तुम्ही सत्तर हजार कोटीचा घोटाळा म्हणून आरोप ज्या पवार साहेबांवर केला अजित पवारावर तेच अजित पवार सहाच दिवसानं तुमच्याच मंत्रिमंडळात कोणत्या खात्याचे मंत्री म्हणून आले अर्थमंत्री म्हणून बरं का दिला अर्थ का तुम्ही आमच्या इतकं खायचं चांगलं दुसऱ्या कुणाला मग सन्मान्य मोदी साहेब आम्ही तुमच्यावर आर्तम विश्वास ठेवायचा का तुम्ही आम्हाला शब्द दिला हा तुम्ही जर त्यांना जेलत घातला असता आम्ही काय म्हणलो नसतो पण जी तुमच्या पार्टीतील त्याला मोकळी आणि जी विरोधात राहील त्याला ही हो। योग्य आहे का ही योग्य आहे का मला वाटतं या सगळ्या बाबीचा विचार आता तुम्ही करणं गरजेचं आहे आणि म्हणून येणाऱ्या आठ तारखेला आठच आहे का मग तसं हो, का तुम्ही मोजी की गॅरंटी मन की बात ऐकली करायला कि तर काय रेडिओ वरच भाषे नाही काय वरच्या मी हाट म्हणून हाट म्हणलो होतो तारीख किती आहे किती आहे आपला बाण चोरलेला आहे म्हणून निवडणूक आयोगानं काय दिलंय काय दिलय काय दिलंय मशाल हा आता मामा बरं झालं बानव शिवसेना कुणाची हो मामा ती दुहांड्या म्हणताय एक नक्षी राष्ट्रवादी <काराएगे> काँग्रेस पार्टी कुणाची मामा ही दुहांड्या म्हणताय अजित पवार बघा आमचा बांध चोरलाय आम्हाला मशाल त्यांचं घड्याळ चोरलंय आणि ती चोरलेलं घड्याळ घेऊन ताई उभा राहिला जातात आणि त्यांना दिली तुतारी बांधवानो याचा विचार करा आणि महाराष्ट्राचं राजकारण नासवणाऱ्या माणसाला येणाऱ्या सात तारखेला मला निस्त असा हा बडा पाहिजे निपत कि पुन्हा म्हणून कुठल्या बहाद्राने पक्ष सोडून फोडून जायची तलब केली नाही पाहिजे कोणी काय सर तू पक्ष फोडला तोडून जर पलीकडे गेला तर तुझी जनता अशी अवस्था करते मला वाटतंय हा संदेश तुमच्या मताच्या माध्यमातून देणं गरजेचं आहे आणि म्हणून येणाऱ्या सात तारखेला मशाल या चिन्हाच्या पुढचं बटन दाबून तुमच्यासाठी पाच वर्ष इमाने इतमारे प्रामाणिकपणे काम केलंय आणि त्या केलेल्या कामावर तुमच्याकडनं हक्कानं तुमचं एक मत मला पाहिजे माझ्याकडं यंत्रणा नाही नाही पैसा पन्नास टोके घेतले म्हणून त्याचा प्रश्न नाही पण माझ्याकडे काय मला वाटतं ही माझी ताकद उद्याच्या येणाऱ्या सोळा तारखेला मी सोळाला फॉर्म भरायचं का न भरायचं का सोळा तारखेला तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मी माझ नामनिर्देशन पत्र म्हणजे फॉर्म दाखल करणार आहे।, आहे।, आहे आता आपल्याकडे घोड्या गाड्या पाठवायला नाहीता जेवढे काय जमत तुमच्या तुमच्या परीनं कसं यायचंय तस या आणि आता त्यांच्याकडे धनिशक्ती आहे गाड्या येतात घोड्या येतात आपली गर्दी तिथं कमी दिसली म्हणून काळजी करू नका आपली गर्दी चार तारखेला माफताना त्यांच्या लक्षात आली पाहिजे मतदानाच्या रूपानं आणि म्हणून येणाऱ्या सात तारखेला मशाल या चिन्हा पुढचं बटन दाबून तुमचा खासदार म्हणून काम करायची संधी द्या एवढी विनंती करतो आणि रजा घेतो धन्यवाद जय जय महाराष्ट्र